बारी गावात वन विभागाचा छापा, घरातून सागवानी लाकूड व फर्निचर केले जप्त. वनविभागीय अधिकारी धनंजय पवार यांच्या पथकाची कारवाई. दोन लाखांचा सागवानी अवैध लाकूड साठा जप्त केला. बारी गावात दोन घरात वन विभागाचा छापा. नवापूर वन विभागाने नवापूर तालुक्यातील बारी येथील कमलेश बुधा कोकणी यांच्या राहत्या घरी छापा टाकला असता सागवानी लाकूड व फर्निचर जप्त करून मंगळवारी कारवाई केली आहे. बारी येथे जाऊन व कमलेश बुधा कोकणी यांचे राहत्या घरी छापा टाकला असत त्यांचा घरात दिवाण, फालके नग आठ व साग फळ्या नग चार मिळून आले. त्यानंतर अनिल तुकाराम कोकणी यांच्या राहत्या घरावर छापा टाकला असता त्यांचे घरात तयार साग चौकट फ्रेम नग सहा अवैधरित्या तयार करून ठेवलेले दिसले व अवैध वृक्षतोड करून कुऱ्हाडीने घडताळ केलेले साग चौरस व गोल नग पूर्णांक सहासष्ट शतांश मिळून आले. तरी आरोपीचा आजूबाजूस शोध घेतला असता आरोपी मिळून आला नाही. सदर मुद्देमाल वनकर्मचारी यांनी जागेवरच मोजमाप घेऊन शासकीय वाहनात भरून शासकीय वाहनाने शासकीय विक्री आगार नवापूर येथे आणून जप्त केला. सदर मालाचे मोजमाप केले असता सात चौरस व गोल नग वजा सहासष्ट घ. मी पूर्णांक शून्य दशांश पूर्णांक सातशे पन्नास सहस्त्रांश. सात दिवाण फालके नग शून्य आठ सात चौकट फेम नग शून्य सहा. सदर मालाची बाजारभावानुसार अंदाजित किंमत एक पूर्णांक पाच दशांश ते दोन लाख आहे. सदर कारवाई नीनू सोमराज मॅडम, वनसंरक्षक धुळे, संतोष सस्ते, उपवनसंरक्षक नंदुरबार वनविभाग नंदुरबार, राजेंद्र सदगीर, विभागीय वन अधिकारी दक्षता पथक धुळे, माननीय धनंजय ग. पवार, सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक व वन्यजीव नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदर कार्यवाहीत माननीय धनंजय ग. पवार, सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक व वन्यजीव नंदुरबार, स्नेहल स. अवसरमल, वनपरिक्षेत्र अधिकारी नवापूर प्रादेशिक, वनपरिक्षेत्र स्टाफ नवापूर प्रादेशिक व वनक्षेत्र स्टाफ चिंचपाडा प्रादेशिक मधील वनपाल व वनरक्षक, वाहन चालक तसेच संरक्षण मजूर यांनी केली. वनपरिक्षेत्राधिकारी नवापूर प्रादेशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास वनपाल वडकळंबी करीत आहेत. न्यूज एटीन महाराष्ट्रसाठी राकेश भोई, नवापूर तालुका प्रतिनिधी.